नमस्कार, मी राष्ट्रीय समाज पक्ष प्रदेशाध्यक्ष काशिनाथ शेवते. आज सातारा जिल्हा राष्ट्रीय समाज पक्षाची Phaltan या ठिकाणी आढावा बैठक पार पडली. त्या आढावा बैठकीसाठी राष्ट्रीय समाज पक्षाचे मुख्य महासचिव मारुनाना सलगर, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचे राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष ॲडव्होकेट माले पाटील, तसेच अ, पश्चिम महाराष्ट्राचे संघटक तानाजी शिंगाडे, पश्चिम महाराष्ट्राचे युवकचे अध्यक्ष अजितजी पाटील, या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष खंडेराव सरक आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आज ही बैठक पार पडली. या बैठकीत अतिशय सर्व पदाधिकाऱ्यांनी जबाबदारीने या मतदारसंघामध्ये, सातारा जिल्ह्यामध्ये निवडणुकीला राष्ट्रीय समाज पक्षानं सामोरं जायचं ठरवलं आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा निवडणुका हे राष्ट्रीय समाज पक्ष राष्ट्रनायक माननीय महादेवराव जानकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली स्वबळावर आणि स्वतंत्र लढणार आहे आणि त्याची एक तयारी म्हणून आजची ही बैठक होती. आणि या बैठकीमध्ये पदाधिकाऱ्याच्या माध्यमातून अतिशय चांगले उमेदवार वेगवेगळ्या माध्यमातून संपर्कात आहेत आणि त्याचबरोबर पक्षाचे सुद्धा पदाधिकारी राष्ट्रीय समाज पक्षाची निवडणूक अतिशय ताकदीने लढण्यासाठी तयार आहेत. अशा पद्धतीनं आजची ही बैठक झाली आणि निश्चितपणे सातारा जिल्ह्यामध्येच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राष्ट्रीय समाज पक्ष हा दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये अतिशय ताकदीने सामोरे जाणार आहे.
अरे, देश का नेता कैसा हो? सगळ्यात कणखर हर हर महादेव, घर घर महादेव, जानकर साहेब आप आगे बढ़ो. राष्ट्रीय समाज पक्षाचा, राष्ट्रीय समाज पक्षाचा सगळ्यात कणखर, सगळ्यात कणखर. अरे, देश का नेता कैसा हो?